रायगडच्या महाड तालुक्यामधील तळीये गावामधील दरडग्रस्त यांच्या नशिबी आजही अवहेलनाच असल्याचं दिसून येत आहे. दरडग्रस्तांना या ठिकाणी आजही अवहेलनेला सामोरं जावं लागतंय. mahad taliye दरडग्रस्तांची उपेक्षा झालेली आहे. 3 वर्षांनंतर सुद्धा नवीन घरांची यांना प्रतीक्षाच आहे. अपुऱ्या सोयीसुविधांमुळे दरडग्रस्तांच्या नाराजीमध्ये भर पडते.
आमची भूमिका काय, सरकारने सर्व ते याच्यामध्ये खरं म्हणाल तर सर्व फसवणूकच केलेली आहे एकंदरीत. कारण इथं 3 वर्षे गेली, माणसं तडफडत तडफडत आहेत. कंटेनरमध्ये अर्धे लोक राहतात, काही मुंबईला आहेत, त्यांना इथं उतरायसुद्धा जागा नाही, अशी कंडिशन. आता आम्ही आलो तर रातोरात एका दिवसात आम्हाला रिटर्न जावं लागतं. पण शेवटी हे घरं बोललं तर मेमध्ये आम्हाला घरे भेटणार होती, ते आत्ता कसे ते आम्ही ते चाळ घेतल्या तर कुठल्याही सुविधा नाही येतं, नाही पाण्याची, लाईटीचं काम झालं ते बी अर्धवट झालेले आहेत, पाण्याचा तर पत्ताच नाही. आता कसं राहायचं, पाणी कुठून आणायचं, काय करायचं, अशी परिस्थिती सर्व इथं.